नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल दिनांक पंचवीस मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्र किंग bakasur हा अमरापूर येथे एक आदत एक बैल आणि एक दुसरा एक बैल या मैदानात पळाला होता. आपण सर्वांनी पाहिले की गटामध्येच बकासूरची आणि साम्राज्याची हार झाली. एखाद्या टॉपच्या नंदीची काही कारणास्तव असे गटामध्ये हार झालेले काही नवीन नाही आणि हा तर bakasur आहे जो पुन्हा एकदा हार झाल्यानंतर पुढच्या मैदानामध्ये एक नंबरच्या गुलालाचा मानकरी होतो. आणि याच सप्तमे हिंद केसरी रुस्तमे हिंद बकासूरचे पुढचे नियोजन म्हणजे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजीचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान आहे. मित्रांनो, अठ्ठावीस तारखेला हे अमरापूर, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथील भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीमध्ये आपल्या सर्वांना पळताना दिसणार आहे. मित्रांनो, अठ्ठावीस तारखेचे हे अमरापूरचे मैदान अतिशय भव्य दिव्य असणार आहे. या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे बक्षीसच दोन लाख पंचावन्न हजार रुपये आहे. यावरून आपण अंदाज करू शकतो की केवढे भव्य दिव्य मैदान असू शकते आणि किती टॉपच्या गाड्या येऊ शकतात. आणि या टॉपच्या नंदींमध्येच एक म्हणजे आपला सर्वांचा लाडका महाराष्ट्राचा किंग कोहिनूर हिरा bakasur ही दिसणार आहे. लवकरच आपण त्याच्या पैऱ्याचा व्हिडिओ बनवत आहोत, तोपर्यंत पाहत रहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.